नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सायंकाळचे वाजले आहेत पावणे सहा आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला साडेपाच ते सहापर्यंतचे बाजारभाव कळून जातील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुम्हाला बाजारभावाचा अंदाज येत जाईल. मित्रांनो, पावणे सहाची परिस्थिती बघताय, इथे जवळपास अडीच तीन लाईन लागलेले आहे या साईडला आणि इकडे दोन लाईन अर्धाला लागलेले आहे. म्हणजे जवळपास मित्रांनो चार एक ला चार एक लाईनींची आवक झालेली आहे पावणे सहा वाजताची. बाजारभाव कसे मित्रांनो आजची व्हिडिओमध्ये कळून जाईल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोड्याच वेळात आपण बाजारभाव जाणून घेऊ आजचे.
अरे मग थोडं कम कर ना तू, दस बारा.
काय मागितले हो? काय मागत आहे? काय मागत आहे?
हे काय आता तीनशे पर्यंत अपेक्षा आहे, ते अडीचशे पावणे तीनशेच म्हणून राहिले.
अरे आणि हा मीडियमला
याचे तर एकशे साठ, एकशे ऐंशी, दोनशे पर्यंत तो मागू राहिले.
कुठले आपण?
आऊन खेळ.
आवनखेडचे का? नवीनच माल आहे का?
हा नवीन माल आहे ना.
हा, दुसरा
इथं गेटवर दिले आम्हाला पावते.
पावणे चारशेचे.
तीनशे एकतीस, तीनशे एकाहत्तर खाली झालं पाहिजे आहे का?
हा, नाही होती तेवढ्यात, नाही होती तेवढ्यात.
कारण आता मार्केटमध्ये गाडी आल्यानंतर तीनशे एकाहत्तरची पावतीच कुणी देऊन नाही राहिली.
पन्नास साठ कमीच करताय.
त्यांनी ज्या गेटवर पावते दिले ना तीनशे एकाहत्तरच्या, त्या पावत्या इथं दिल्या पाहिजे, पण इथं कुणी पावत्या देऊन नाही राहिला.
बरोबर बरोबर आहे.
स्थिर झालं बा market थोडा.
हा, तेवढे खाली होत नाही, जेवढ्या पावत्या देते तेवढ्यात नाही होत खाली.
जेवढ्या पावत्या देते तेवढं सुद्धा करते नाही. पन्नास साठ रुपये देते कमी करणार पावत्या एवढं. आता market चालू आहे तीनशे वीस रुपये, तेवढं देऊ नाही राहिलं गाडी लागत.
हा,
ज़्यादा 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 कम करेगा.
नमस्कार सेठ, क्या
नमस्कार. तीन सौ सत्तर रुपये.
कितने तारीख तक चलेगा?
तीन सौ इकहत्तर रुपया एक्सपोर्ट,
वो अपने बाजू में तो जाए दिया तो
तीन सौ इकहत्तर एक्सपोर्ट ये क्या
तीन सौ इकहत्तर एक्सपोर्ट. और गुवाहाटी चल रहा है तीन सौ तीन सौ ग्यारह रुपया.
आपका?
आपका नहीं, हमारा नहीं, सबका, गुवाहाटी वाले जितने भी.
सबका? ओके, हाँ हाँ हाँ,
और लोकल चल रहा है ढाई सौ से अस्सी नब्बे.
ओके. क्या कब तक चलेगा एक्सपोर्ट?
एक्सपोर्ट तो लास्ट तक चलता है, दिसंबर तक क्या रहता है अपना दिसंबर
दिसंबर तक चलेगा ना? ओके.
हाँ, दिसंबर तक भर ले रहे हो तुम?
का.
<laughs>
हाँ, देखेगा दिसंबर तक कब तक भर रहे हो?
पंद्रह दिसंबर तक ज़्यादा चालू रहता है.
बाहर दो. लोकल भरते हो ये नहीं बोल रहे हो क्या?
दिवाली दिवाली के बाद कैसे रहेगी, क्या है का?
बढ़िया रहेगा बाजार, बढ़िया रहेगा.
हाँ, बढ़िया रहेगा.
दिवाली के बाद बढ़िया रहेगा बाजार. हाँ, कोई कम ना होने का, इससे कम नहीं होगा.
लोकल भरते हो ये नहीं बोल रहे हो कि दिवाली दिसंबर में?
<laughs> दिस
दोनों चालू रहते हैं अपने.
गलत बात.
एक रुपया कमी करायचं नाही, डायरेक्ट पलटी करायची कॅटमध्ये. स्वतः संघ आहे.
काय लावलंय?
दोनशे एक्कावन्न रुपये.
दोनशे अक्कावन्न का?
बोला.
बर.
आपल्या सारखं अवघड आहे. हो. हे ना बारीक किती निघू दे, एक रुपया कमी झाला हजार रुपये डिझेल लगे माकडून तिथं.
बारीक नाही ना, एवढं आहे. एवढले आहे, एवढले आहे की मीडियम
हा, हजार रुपये लगेच डिझेल घ्यायचे कमी केल्यानंतर जाऊन एक पलटी करायचं.
<laughs>
किती
हा हा, असं पलटी कॅट पलटी डायरेक्ट.
ए मोठे आहे का? मोठे किती?
थोडेफार लावून द्या ना.
एकवीस एकतीस गेले.
किती गेले याचे हो? याचे किती गेले?
अकरा एकवीस अकरा एकवीस एकवीस केले समाज खायला.
किती गेले याचे?
अजून काय मागितलं?
नाही का?
दोनशे पाच रुपये.
दोनशे पाच.
घेऊन.
इकडे जा वाढायला पाहिजे का?
दोनशे एकतीस.
वाढून कमी होणार नाही काका, भाव सांगा पाठवतोय, खाली उस्तर उभा राहणार आहे.
किती गेले?
तू पण युट्यूबर आहे का?
एकतीस. मागा ते का तीनशे एकवीस.
तीनशे एकवीस
बरं, कुठला आहे माल आपला?
पाच
पाचरवाणी का?
आज सगळेच आहे बा व्हिडिओ मध्ये.
हा हा हा. अरे मन कितवा खुडा हो?
अरे मग पाचवं
पाचवा आहे का? नवीनच माल आहे अजून. किती ना म्हटले, किती मागितलं आता?
तीनशे एकवीस लोकल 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 लोकल
तीनशे एकवीस ना का? गुवाहाटीला लोकलला? बरं, लोकलला तीनशे एकवीस. काही नवीन चालू झालेले आता याच्या बरोबरचे काही प्लॉट एवढाच.
नाही, आता हे संपला आता हे एवढंच
बरं बरं, ओके.
शेवट आहे आता.
शेवट आहे ना? हं. काय लावलं हो?
काय पाच ते इमानदारी सांगितलं तुला, खोटं बोललो का तुला मी आता? इमानदारी बोललो. चल
किती गेले? किती गेले?
चल चल चल, मीच येतो संग, चल लगेच.
तीनशे.
भाव सवा दोन सौ
सव्वा
अच्छा जाने वाली बात बोल भाई, वैसे बिल्कुल कुछ भी खाली होने वाला बात बोल गाले पे
खाली होने वाला क्या है फिर?
तुम्ही सांगितलं तुम्ही लावणार आहे का?
दोन सौ एक रुपये लगा पलटी लगे। लोकल का काम है, क्रेट में पलटी है।
मला काय अडचण नाही, तू पलटी म्हणलं का जमल, मला माहिती मला
वही मीडियम में मीडियम में होगा चल जाएगा मेरे को, अड़चन नहीं मीडियम की, मेरा लोकल का काम है।
टिप काय नाही त्याच्या मला.
किती किती झाली?
एकशे बावीस एक वक्कल एक सरी का निकले का? तुम बोले ना उधर से नीचे वाला कैरेट दिखाओ तो वही दिखाने वाला है, उधर दिखाने वाला काम नहीं.
<laughs>
चला दो सौ अकरा
नहीं रे,
सही है।
बोल रहा है दोनशे एक्क्याऐंशी एक्क्याण्णव पावती ना, वो नीचे का पहला कैरेट निकाल के लाओ.
नहीं, जब पक्के पक्के हैं, बिल्कुल पक्के जा, ऐसे लगा है पैसे बिल्कुल पक्के जा जा जा
कितना
इससे ज्यादा है मेरे पास पावती, इससे ज्यादा पावती.
भैया जा जा. हाँ अब बताओ करा इससे ज्यादा.
मागते हो?
आता तो गेला अडीचशे रुपये मागून.
अडीचशे.
हा, एक्सपोर्ट आल्या ना पावते देईल पाहुणे चारशेच्या.
<laughs> बर, पावणे चारशे. ओके.
कितनी
ये सौ है, ये पैंतीस है,
सौ कौन सी है?
ये सौ वाली है, ये पैंतीस वाली.
बड़ा वाला
क्या भाव लोकल का गुजरात पलटी
किधर भी डालो हमको क्या है, गुजरात डालो, मुंबई डालो, खाली करो.
क्या भाव देना है
गुजरात का तो सौ टक्का चलेगा.
साढ़े तीन सौ
बोलो?
साढ़े तीन सौ, साढ़े तीन सौ.
पौने तीन सौ पे लाओ पलटी.
लाल माल है इधर है तो देख लो, ऊपर जाके
देखो
लाल है, लाल
देखो.
बाबा, अपने को कलर का माल चलता है लोकल गुजरात पलटी
माल लाल है.
हाँ
ढाई सौ साठ रुपए का माल दे रहा हूँ मैं, दोनों तुम्हारे पौने तीन सौ पे दूंगा.
नहीं, माल अच्छा है ना, माल अच्छा है.
बस देख लो अगर आपकी इच्छा हो तो. वो कितनी है?
सौ,
और ये
ये पैंतीस. किधर है ये उसके?
दो लंबा पुताले हुए लाइन, पहली गली पहला गाला. हाँ पहली गली पहला गाला, जाओ.
गुजरात वाला काम है का?
हाँ क्रेट में पट्टी है, जाओ.
कैरेट में पलटी क्या?
उधर जाके कितना कम होगा?
पलटी.
नहीं नहीं, वो पलटी जान तो कम कितना होगा?
एक दो दस रुपये का मान रखना पड़ेगा मेरे लिए पहले।
दस में नहीं ना होता.
तो जाओ खाली करो,
<laughs> फिर क्या है?
इतने बड़े मंडी में दस रुपए का मान नहीं चलता.
<laughs>
जाओ जाओ रखो, स्टार्ट करो।
मंडी बहुत बड़ी है ना हमारी.
अब जाना है।
जाना है ना, जाएंगे ना.
कुठले आहे दादा?
नहीं नहीं, कोई बात नहीं.
कारसूळचे का? नवीन किती कुठं?
जाएंगे तो बोले, बोला ना, जाएंगे तो जाएंगे, नहीं तो परचेज नहीं लिए होते ना.
बरोबर, ठीक, चालेल.
जाएंगे हम, मालूम है हमको.
म्हणजे अशी परिस्थिती हो असं काय करता यांना पाठवते होई शेवट फायनल याची.
तीन रुपये तीन
हा तीनशे पट्टी नाही नाही करायची.
माल तसा आहे, माल माल तसा आहे, माल तसा आहे.
एकाहत्तर रुपये लावा जा. मी स्वतः येणार, स्वतः खाली करून देणार.
अहो स्वतः तुम्ही कोणलाही पाठवा, आम्हाला काय अडचण नाही त्याच्यात. माल तसा आहे म्हणून सांग.
माल तसा आहे म्हणूनच भावे, नाही तर दोनशे रुपये पट्टे आहे.
नाही नाही नाही, आहे ना, दोनशे रुपये आहे ना, दोनशे रुपये आहे ना.
तुम्हाला दोनशे एकाहत्तरची पट्टी का दिली मग? हे लावा लोकलला दोनशे रुपये होईन का हे?
आता माल एक जिल्हा खाली कर.
हा
जरे आता दिले पाय पावती दिली. किती? तीनशे दिली पाय, तीनशे. जर जर आता
द्यायचं आता जायचं हे
जायचंच ना, टाकायचं ना.
टाकायचं
मामी आणलं कशाला?
पावणे तीन रुपये लावा लोकलला करते ऐंशी एक्क्याऐंशी रुपये.
लोकलच काम आहे तुम्हाला बी ना.
लोकल काम है।
हा, लोकल काम आहे त्यांचं पण.
<laughs> किती लावले ते ना?
तीनशे.
तीनशे.
पावत्या अशा दिल्या तुझं काय चालू आहे? नाही होणार कमी माऊली.
किती लावले? किती लावले हो? दोनशे एक आणि एकसष्ट. कुठला, कुठली मंडी?
आपले सारंगपूर.
सारंगपूरची का? बरं बरं, ओके.
दो का एक, दो का एक, एक ही बोल दिया, दो कैसे? एक तीनशे एक.
काय मागितलं ते?
मागायला काय दोनशे सव्वा दोनशे अडीचशे
दोनशे सव्वा दोनशे. कुठले?
नाही तर
नाही तर बरं. कशी आहे आता या प्लॉटची परिस्थिती?
अजून चांगला निम्म्यावर
चांगला आहे ना? बरोबर. नवीन चालू झालेलं काही प्लॉट आहे का तुमच्या भागात?
आहे ना.
आहे का? बरं, ओके.
ये पैंतीस है और वो पचास झाली.
तो पचास का भाव?
लगाओ सही से बोलो. उसका लगाओ तीन, इसका लगाओ साढ़े तीन.
<laughs> तीन म्हटले निघूनच जाते डायरेक्ट.
<laughs>
क्या होगा?
काय क्या लगाया ये दोनों का?
एक सौ इक्यावन. हाँ गोल्ड गोल्टी है, गोल्टी है।
एक सौ इक्यावन. ओके.
अरे सोनी तो फिर से भाव कम हो जाएगा भैया. प्रदीप, अरे अरे एवढे, अरे बाबा, भाव कमी होईल, भाव कमी होईल.
ये चल के खाली करो. रुपए कमी नहीं, एक रुपए कमी नहीं. अपना जबान है, अपना जबान है दोन.
एवढे नाही रे, कमी नाही, लय कमी हो राहिले.
दोनशे एकतीस.
चल यार, बराबर लगा दे,
रेंज आहे चालू आहे ना,
तुम्ही किती केले?
अडीचशे.
चालू एकतीस त्यांनी केलं.
अडीचशे का? हा.
मला थोडी अपेक्षा आहे.
बराबर लगा.
ए, तू जाणार आहे याच्याकडे जाईल, यांच्याकडे जाईल.
कितना लगाया? ढाई सौ. सही सही बोल, कितना लगाया? हाँ, किती लावली हो ना?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी का? एक सौ अस्सी और ढाई सौ में फरक आहे ना. हा, मग कुठले आपण?
जानोरी.
जानोरीचे का? बर बर. शेवटलाच आला प्लॉट आला.
हा, शेवटला.
ओके. सौ का क्या लगाया? हाँ?
सौ का लगा दिए चार सौ रुपये.
चार सौ? अरे अरे मान का?
अरे मान का लगाया सव्वा दो सौ रुपये.
का हो, किती लावले यांनी हे?
अडीचशे म्हणतो.
शाहूचे?
हा, शाहूचे अडीचशे रुपये. ते लोकल. अरे मिडियम आहे. अरे फुकट असलं लय गोड लागत तुम्हाला सगळ्यांना.
शाहू भेटत नाही ना, हा?
हा? अरे त्याचं आवरेज भेटत का?
आम्ही सांगतोय साऊ माल लावा, त्याच्यात
होत नाही ना.
बरं का, मला म्हणायचंय, अरे पण त्याच्यात आवरेज आहे का?
एवढी. ॲव्हरेज नाही ना भेटत.
डिमांड आहे की नाही, भाव आहे?
डिमांड आहे, मग तू अडीचशे रुपयाला म्हणून राहिला.
अरे
अरे फुकट नाही.
दिले का अडीचशेला?
अरे नाही.
मग
शूटिंग चालू कर का? अरे ना.
कुठले? मोडीचे का? बरोबर. हा किती खोटा शाहूचा? काय प्रॉब्लेम येतो शाहूला का?
गळाची बिमारी आहे तिला.
ड्रॉपिंग होता, फळ ड्रॉपिंग होत जास्त होतं का? बरं बरं, ओके.
काय घ्या बोला.
काय भाव मागितले होई?
हा, मागितला ना.
किती?
दोनशे एकाहत्तर.
दोनशे एकाहत्तर ना लोकलला? कुठले आपण? चांदोरी. अरे माने का एकशे आठ?
एकवीस चौऱ्याहत्तर.
एकवीस चौऱ्याहत्तर का? बरं बरं बरं. सिजन अशी एकवीस चौऱ्याहत्तर. किती खोडाव?
हा चौथा पाचवा पुढे.
चौथा पाचवा का? ओके. रोहित भाऊ, काही आहे का नाही खरेदी आज?
आज गुजरातचे खरेदी बांधे आपले लोकल घेऊन राहिले.
लोकल घेऊन राहिले, मीडियम.
नाही तर मामाला दिले असते, ते ओळखीचे आपले.
हा हा लोकल.
आपल्याकडे डेली जातं खाली करायला. विचारा मामा, जातं का नाही? कमी होतं आपल्याकडे, एमपीकडे कमी झालं एक रुपये बी.
दहावीस.
तसं दहावीस वाढून घेतो त्यांच्याकडून.
हा हा, <laughs> बरं बरं. मीडियम काय चालू आहे रेंज?
मॅडम घेऊन राहिले दोनशे सव्वा दोनशे रुपये करा.
बर, ओके. क्या लिया? दो सौ अस्सी का? ये शाहू का नहीं लगाया क्या?
चार पाच झाड आहे.
ओके. काय लावलं?
हा, इथं नाही लावलं, गाळ्यावर जाऊन भाव लावणार आहे.
काय लावणार आहे गाड्या जाऊन?
मग असं उलट काम आहे का? लोक आहे ना गाड्यावर जाऊन भाव वाढी त्या, इकडे आहे ना भाव वाढून मागा त्या.
हा.
लोक दुसऱ्या गाड्यावर भाव कमी करत्या. गाड्यावर तिकडं जाऊन गाड्यावर भाव वाढी, अशी गमत झाली माझ्या आली.
हा, तुमच्याकडे नेऊन वाढवी त्या का? बर बर, चालेल, जा मग. काय पप्पू भाऊचाच माल आहे का?
हा.